आरोग्य हीच खरी संपत्ती, नसते तिची कुठेही भरपाई. जेवण, व्यायाम, शुद्ध हवा याची असते आरोग्यावर छाया. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण जाऊन जिममध्ये जाणून घेऊया क्लायंट्सकडनं की त्यांना फिटनेसबद्दल काय माहिती आहे, त्यांच्या काय समस्या आहेत आणि काय प्रश्न आहेत. तर चला मग सुरुवात करूया. करायचं आहे तुम्हाला फिटनेसबद्दल काय माहिती हवी किंवा काय प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता.
ओके सर, मला खरं तर तीन प्रश्न होते. माझा असा प्रश्न आहे की वर्कआउटच्या आधी आपण काय खाल्लं पाहिजे आणि किती वेळा आधी खाल्लं पाहिजे आणि खाल्ल्यानंतर मळमळ का होते?
बरोबर. बरोबर.
तर तो त्याच्यावर मला थोडं.
चालेल, मी तुम्हाला थोडक्यामध्ये याची माहिती सांगतो. तर मित्रांनो, सरांनी खूप छान असा प्रश्न विचारला की व्यायामाच्या आधी काय खाल्लं पाहिजे, किती वेळ आधी खाल्लं पाहिजे आणि खाल्लं तर मळमळ का होते. तर आपण जाणून घेऊया की व्यायामाच्या आधी खाण्याने काय बेनिफिट होतात. तर तुमचं पोट खाली असतं त्यावेळेस तुमच्याला एनर्जी लेवल कमी असते, तुमचा परफॉर्मन्स कमी होतो. त्याच्यामुळे व्यायामाच्या आधी थोडं खाल्लेलं खूप छान असतं. तर ते किती वेळ आधी खायचं, तर ते तुम्ही 30 ते 45 मिनटं अगोदर खा, जेणेकरून ते थोडं डायजेस्ट व्हायला पण मदत होईल आणि तुम्हाला वर्कआउट करताना तुमचा परफॉर्मन्स चांगला होईल. तर काय खायला पाहिजे, तर थोडं हलकं खा, जसं केळी खाऊ शकतात तुम्ही, 2 स्लाइस ब्रेडसोबत पीनट बटर खाऊ शकतात, ओट्स खाऊ शकतात, हे तुम्ही खाऊ शकतात. पण त्यांचा नंतरचा प्रश्न होता की खूप खाल्लं तर मळमळ होते. तर मळमळ का होते, तर तुम्ही खूप खाऊन जर वर्कआउट करायला जाणार, तुम्ही खाल्लेलं असतं, त्याच्यामुळे तुमचा जे ब्लड सर्क्युलेशन असतं ते तुमच्या डायजेस्ट सिस्टीमला ब्लड सप्लाय करत असतं, त्याच्यामुळे तुम्हाला ते मळमळ होते. आणि ज्यावेळेस तुम्ही वर्कआउट करतात त्यावेळेस ते ब्लड सप्लाय तुमच्या स्नायूंकडे येतो, त्याच्यामुळे तुमची पचन संस्था थोडी मंदावून जाते, त्याच्यामुळे तुम्हाला ते मळमळ सुरू होऊन जाते. त्याच्यासाठी तुम्ही काय करायचं, 30 ते 45 मिनटं अगोदर खा, जेणेकरून तुमचं डायजेशन चांगलं होईल आणि तुम्हाला वर्कआउट करताना पण हलकं वाटेल. हां, आणि जरी तुम्हाला असं वाटलं की तुम्ही कन्फ्यूज आहात की मी काय खाल्ला पाहिजे, तर प्रत्येकाची बॉडी टाईप वेगळं असतं, तर तुम्ही वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करू शकतात. आणि काही तुमचे अजून प्रश्न असतील तर मी तुम्हाला सांगेल, तर मला मेसेज करा आणि कमेंट करा. तर आपण जाणून घेऊया सरांना माझं उत्तर कसं वाटलं. तर सर, तुम्हाला तुमच्या समस्येचं उत्तर मिळालं का, कसं वाटलं?
येस सर, मला व्यवस्थित समजलं आहे आणि खूप खूप thank you तुम्हाला.
धन्यवाद सर. तर मित्रांनो, परत पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बजरंगबली.